सध्या Ahmedabad मध्ये झालेल्या प्लेन क्रॅश नंतर Air India Flight eight five फाईव्हच्या भयानक अपघाताची आठवण अनेकांना झाली आहे. Air India Flight eight five फाईव्हच्या अपघाताबद्दल सांगायचं झालं तर एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला एअर इंडियाचं विमान रनवे नंबर सत्तावीसवरून दुबईच्या दिशेने टेक ऑफ करतं. टेक ऑफच्या काही मिनिटातच पायलटला विमानात काही बिघाड असल्याचं जाणवतं. शिवाय रात्रीची वेळ असल्याने समुद्रावरून जात असताना पायलटला काही ठीकसं दिसत सुद्धा नव्हतं. अशातच रनवे सोडल्यानंतर फक्त एकशे एक सेकंदांनी हे विमान अरबी समुद्रात पडतं. रात्रीच्या वेळी वैमानिकाच्या चुकीमुळे नियंत्रण सुटलं आणि उपकरणातील बिघाडामुळे अवकाशीय दिशाभूल झाल्याने हा विमान अपघात झाल्याचं चौकशी दरम्यान निष्पन्न झालं होतं. बोईंग सेवन फोर सेवन विमान वांद्रेच्या किनाऱ्यापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रात कोसळलं होतं. अपघातावेळी या विमानात एकशे नव्वद प्रवासी आणि तेवीस क्रू सदस्य होते, पण यातील कोणीही वाचू शकलं नव्हतं. सर्व दोनशे तेरा नागरिक यात दगावले होते. विशेष म्हणजे अपघातावेळी विमानात अठरा हजार फ्लाईट आवर्सचा अनुभव असणारे कॅप्टन, चार हजार पाचशेपेक्षा जास्त फ्लाईट आवर्सचा अनुभव असणारे फर्स्ट ऑफिसर आणि अकरा हजार फ्लाईट आवर्सचा अनुभव असणारे फ्लाईट इंजिनियर होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तो अपघात भारतातील विमान अपघातातील आत्तापर्यंतच्या सर्वात दुर्दैवी अपघातांपैकी एक समजला जातो. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या अपघातापेक्षा Ahmedabad च्या अपघातात जास्त जीवितहानी झाली आहे. त्यामुळे Ahmedabad च्या या अपघाताची भीषणता पाहता आता या अपघाताची नोंद सर्वात भीषण अपघातांमध्ये झाली आहे.